शिराळा वाळव्याची ही भूमी धन्य झाली ती माननीय शिवाजीराव देशमुख आणि सत्यजित देशमुख यांच्या कर्तृत्वानं. चाळीस वर्षांची राजकीय परंपरा जपणारे देशमुख साहेब सलग तीनदा विधान परिषदेचे सभापती बनले आणि तेही बिनविरोध. अवघ्या महाराष्ट्रानं शिराळा वाळव्याच्या कर्तृत्वाला दिलेली ही सलामी होती. मंत्रिमंडळात वरिष्ठ पातळीवर सर्वांशी सलोख्याचे संबंध, गृहराज्यमंत्री, ग्रामीण विकास, सर्वसामान्य प्रशासन, पाटबंधारे, ऊर्जा, सार्वजनिक बांधकाम या सर्व खात्यांच्या मंत्रिपदी देशमुख साहेबांचं कर्तृत्व झळाळत आहे. सर्वसामान्य माणसाची मानही साहेबांच्या या गौरवामुळे उंचावत राहिली. वसंतदादांचे खंदे समर्थक असणारे देशमुख साहेब महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अध्यक्ष आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस कमिटीचेही विशेष निमंत्रक राहिले. आई मातोश्री हिराईंचे संस्कार आणि आई निनाई देवीचा आशीर्वाद हेच देशमुख साहेबांनी आपलं पाठबळ मानलं. स्वातंत्र्य चळवळीतील साहेबांचं योगदान, राष्ट्रीय विचारधारा हाच सत्तूभाऊंचा वारसा आहे. या बळावरच हे उमदं तरुण नेतृत्व आज सिद्ध आहे शिराळा वाळव्याच्या उज्ज्वल भवितव्यासाठी.